महाराष्ट्रात नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये महायुतीची एक हाती सत्ता येईल. या निवडणुकांचं वातावरण विधानसभा निवडणुकीपेक्षा अनुकूल आहे. गुहागर नगरपंचायतीमध्ये अठरापैकी अठरा उमेदवार विजयी होतील असा विश्वास राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केला आहे.
नाही, मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन तारखेला रेकॉर्ड ब्रेक असे निकाल लागतील. ज्या निवडणुका आज होऊ घातलेल्या आहेत, जे वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला होतं त्यापेक्षाही चांगलं वातावरण हे नगर परिषदा, नगरपंचायतच्या निवडणूक निवडणुकीमध्ये आम्हाला अनुभवायला मिळत आहे.
उमेश उमेश
आणि गुहागरचाही निकाल ज्यावेळेस लागेल त्यावेळेस सतरा नगरसेवक आणि एक न-, नगराध्यक्ष असे अठराच्या अठरा उमेदवार हे निवडून येतील अशी स्थिती शहरामध्ये आहे.
मागव उमेश मागव जरा.
अ, एकंदरीत रत्नागिरी जिल्ह्यामधील महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून येण्याच्या स्थितीमध्ये आहेत. अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी, अ, चढावड आहे, परंतु अजूनही तीन चार दिवस आहेत आणि या तीन चार दिवसामध्ये त्याही सीटांच्या बाबतीमध्ये, अ, आमचा विश्वास आहे की जनता नक्कीच विकास होण्याच्या सोबतच राहील.